घरकामाच्या अमिषाने पत्नीला कतारला पाठवून देहविक्रीस भाग पाडण्याचा आरोप, पतीची पोलीस अधीक्षकांकडे धाव. अहिल्यानगर प्रतिनिधी. परदेशात घरकामाची चांगल्या पगाराची नोकरी मिळवून देण्याचेआमिष दाखवत एका महिलेची फसवणूक करून तिला कतार येथे पाठवून देहविक्रीस भाग पाडण्याचा प्रयत्न झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पीडित महिलेच्या पतीने अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे लेखी निवेदन देत पत्नीची तत्काळ सुटका करून मायदेशी परत आणण्याची आणि संबंधित आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे आरोपी महिलेने पीडित महिलेच्या संपर्कात येत कतारमध्ये घरकामासाठी महिलांची मोठी मागणी आहे, भरपूर पैसे मिळतील, कोणताही खर्च करावा लागणार नाही, तसेच मुलांची जबाबदारी मी घेईन अशी आश्वासने देत वारंवार परदेशात जाण्यास प्रवृत्त केले. सुरुवातीला पतीने यास विरोध केला होता, मात्र सततच्या संपर्कातून व खोट्या आश्वासनांमुळे पीडित महिला परदेशात गेल्याचे म्हटले आहे. कतार येथे पोहोचल्यानंतर तिला आश्वासनाप्रमाणे काम न देता देहविक्रीसाठी दबाव टाकण्यात येत असल्याची माहिती समोर आली. या प्रकारामागे महिलांना पैशाचे आमिष दाखवून परदेशात पाठविणारी टोळी सक्रिय झाल्याचा संशय तक्रारदाराने व्यक्त केला आहे. यापूर्वीही अनेक महिलांना अशाच प्रकारे परदेशात पाठविण्यात आल्याची माहिती मिळाल्याचा दावा निवेदनात करण्यात आला आहे. तसेच काही आरोपी बेकायदेशीर सावकारी व बंद असलेल्या औषधांच्या विक्रीतही सहभागी असल्याचे आरोप निवेदनात नमूद आहेत. प्रभावशाली पदाचा गैरवापर करून लोकांवर दबाव टाकला जात असल्याचंही तक्रारदारांनी म्हटले आहे. या पार्श्वभूमीवर मानवी तस्करी, फसवणूक व महिलांवरील अत्याचाराच्या कलमानुसार गुन्हा दाखल करून पत्नीची सुरक्षित सुटका करण्याची मागणी पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे. पोलिसांनी प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत तपास सुरू केल्याची माहिती समोर येत आहे.
नमस्कार, अहिल्यानगर. मी आज समीर मोहम्मद शेख. मी आज SP ऑफिसमध्ये SP साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो का माझ्या मंडळीला बाहेर देशात हुसकून पाठवण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये फरीन शेख आणि त्याचे सह अजून एजंट लोक आहे, यांनी हे काम केलेलं आहे. माझ्या बायकोला फुसकवून तिकडं बाहेर देशामध्ये पाठवलेलं आहे. मला फरीन शेखला 2 लाख रुपये द्यायचे आहे. त्या हिशोबाने तिने मला म्हणली का तुम्ही तुमच्या बायकोला बाहेर देशात पाठवू आणि मग ते माझी तिथून रक्कम मी वसूल करीन.
असे काम करून माझ्या बायकोला त्यांनी फुसकावून बाहेर देशामध्ये पाठवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये यांचे पुढे यांची सकली आहे, फरीन शेख आहे, इम्रान खान आहे, इम्रान हे आहे आणि एक साजिद म्हणून आहे. हे तिन्ही चारी एजंटमुळं माझ्या बायकोला यांनी तिकडं पाठवलेलं आहे बाहेर देशामध्ये. आता मला जे सांगितलं हवं होता त्यानुसार माझ्या बायकोला तिथं पाठवून दुसरं काम करण्याच्या बाबतीत मला कळलेलं आहे. पण माझी बायकोला तिथं प्रॉब्लेम येत आहे, तकलीफ होत आहे. तर माझ्या बायकोचं म्हणणं आहे की मला परत इंडियामध्ये यायचं का मला इथं जमून नाही राहिलं, मला लई तकलीफ राहिली इथं. तर मी फरीन शेख यांना सांगितलं आहे का परत बोलावं, पण हे काही याच्यामध्ये दखल नाही घेत आहे. तर हे मला पैशाची डिमांड करू आले आहे का मला म्हणतात 1.5 लाख रुपये भरा तर तुमच्या बायकोला परत घेऊन येऊ. तर मी 1.5 लाख रुपये आणणार कुठून? मी भाजी विक्री करतात. माझे लहान लहान तीन लेकरं आहे. आज यांचा सांभाळ कसं करू राहिलो मला माहिती आहे. माझ्या पत्नीला बोलायला मला पैसे मागितले होते एजंटांनी, तर मी त्यांना 20,000 रुपये मारलेले आहे. तर माझ्या पत्नीला पाठवून असे म्हणले 2 दिवसामध्ये, पण अजून माझ्या पत्नीला काय पाठवलेलं नाही यांनी. तर मी त्या बाबतीमध्ये माझी मंडळी आली म्हणून मी SP साहेबांना निवेदन द्यायला आलो का माझ्या पत्नीला तुम्ही लवकरात लवकर बोलून घ्यावा आणि माझ्या त्यांच्यावर कडक से कडक कारवाई करावा, अशी माझी SP साहेबांना नम्र विनंती आहे.